नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू माझा महादेव दिसला का? कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू माझा महादेव दिसला का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू माझा महादेव दिसला का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? गळ्यामध्ये रुद्राच्या माळा लाविले ते भस्म कपाळा. गळ्यामध्ये रुद्राच्या माळा लाविले ते भस्म कपाळा. कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू माझा महादेव दिसला का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? हातात त्याच्या त्रिशूल डमरू, पायामध्ये चांदीचा वाळू. हातात त्याच्या त्रिशूल डमरू, पायामध्ये चांदीचा वाळू. कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू माझा महादेव दिसला का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? डोहीवर त्याच्या जटेचा भार, त्याच्यावरही चंद्राची कोर. डोहीवर त्याच्या जटेचा भार, त्याच्यावरही चंद्राची कोर. कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू माझा महादेव दिसला का? कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू माझा महादेव दिसला का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का?